गेल्या वर्षभरात भारतात सर्वाधिक गाजलेलं राज्य म्हणजे मणिपूर. ईशान्य भारतातील एक छोटंसं राज्य, ब्रह्मदेशाच्या असीमेला लागून असलेलं. कुकी आणि मैतेई यांच्या जातीय संघर्षात मणिपूर भाजून निघालंय. दंगली, जाळपोळ नित्याचीच झाली आहे. गेल्या वर्षी दोन महिलांची विवस्त्र धिंड काढण्यात आल्याचं प्रकरण घडलं आणि देशभरात काहूर माजलं. संसद दणाणून निघाली. विरोधकांनी सरकारला चहूबाजूंनी घेरलं. या प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साधलेलं मौन चर्चेचा विषय ठरला. फक्त भारतातच नाही तर जगभरात या प्रकरणाची एकच चर्चा झाली. स्थानिक पोलिसांनी या प्रकरणात आरोपींना अटक केली, मात्र तोपर्यंत जनक्षोभ टिपेला गेला होता. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी हे प्रकरण लावून धरलं. एरवी कोणत्याही विषयावर बोलणारे पंतप्रधान मणिपूरच्या विषयावर चुप्पी साधून का आहेत, असा थेट सवाल त्यांनी केला. हळूहळू सर्वच पक्षांनी संसदेत आणि संसदेबाहेर देखील भाजपची कोंडी केली. गृहमंत्री अमित शाह यांनी या विषयावर संसदेत निवेदन देऊन सुद्धा विरोधकांना समाधान झालं नाही. सर्वच पक्षाच्या सोशल मीडिया खात्यावर मणिपूरच्या घटनेचा ठळक उल्लेख होता. त्यामुळे प्रत्यक्ष Lok Sabha निवडणुकीत भाजपला या प्रकरणाचा मोठा फटका बसल्याचं दिसून आलं. Lok Sabha निवडणुकीत नव्याण्णव जागा मिळाल्यानंतर काँग्रेसने राहुल गांधी यांना विरोधी पक्षनेतेपद दिलं. त्यानंतर राहुल गांधी यांनी देशभरात आपले दौरे सुरू केले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी आज मणिपुरात भेट दिली. छावण्यात असलेल्या मणिपूर नागरिकांशी त्यांनी चर्चा केली. यावेळी स्थानिक नागरिकांनी राहुल गांधी जिंदाबादच्या घोषणा देऊन त्यांचं स्वागत केलं. स्थानिकांनी आपल्या व्यथा राहुल गांधी यांच्या कानी घातल्या. मणिपूरच्या प्रश्नावरून राजकारणात रणकंद सुरू असलं तरी आजपर्यंत कोणत्याही महत्त्वाच्या नेत्याने मणिपूरला भेट दिलेली नव्हती. तिथे भेट देणारे राहुल गांधी हे देशातील पहिले नेते ठरलेत. त्यामुळे त्यांच्या या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. उत्तर प्रदेशच्या हाथरस येथे अलीकडेच एका सत्संगाच्या कार्यक्रमात झालेल्या चेंगराचेंगरीत एकशे सोळा जणांचा मृत्यू झाला होता. हाथरस येथे जाऊन मृतांच्या कुटुंबियांची भेट राहुल गांधी यांनी घेतली होती. विरोधी पक्षनेतेपद स्वीकारल्यापासून राहुल गांधी आपल्या पायाला भिंगरी लावून देशभर फिरत असल्याचं चित्र आहे. संसदेच्या पहिल्या अधिवेशनात बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मणिपूरच्या समस्येवर भाष्य केलं होतं. तेथील स्थिती हळूहळू पूर्वपदावर येत आहे असं मोदी आपल्या भाषणात म्हणाले होते. मात्र तेथील स्थितीत काहीही बदल झालेला नसून सर्व जैसे थेच आहे. छावणीतील नागरिकांना कोणत्याही सुविधा मिळत नसल्याचा आरोप काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी केलाय.